नमस्कार जोगेश्वरीकर आणि अंधेरीकर सुद्धा. आज मला लोकांनी इथे बोलवलंय, कारण की त्यांना असं वाटतं की मी कुठेतरी काहीतरी सामाजिक उपक्रम चांगला करतोय, त्यांच्या मदतीला धावायचा प्रयत्न करतोय आणि लोकही मला तेवढाच प्रतिसाद देतात, कारण की मी लोकांचा थोडाफार विचार करतोय. आज तुम्हाला मी दाखवतो छत्रपती शिवाजी महाराज संकुल इथे एका जर झोपडपट्टीत सुद्धा घाण राहणार नाही, याच्यापेक्षा खालच्या दरावर आज इथे घाण आहे. म्हणजे 15 बिल्डिंगचं सांडपाणी म्हणू नका की गटराचं पाणी म्हणू नका, एवढ्या प्रतीने इथे साठलेलं आहे. आज त्याचा वालीच नाही राहिलेला आहे कोणी. आज आमदार साहेब म्हणू नका किंवा खासदार साहेब म्हणू नका, मी त्यांना अजिबात दोष देत नाहीये, पण इथे त्यांनी जे ठरवून दिलेले कोण उपशाखा प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, गटप्रमुख आहेत, आज त्यांनी त्यांच्या निदर्शनातच ती कामं आणून दिली नाही तर ते काम करू शकत नाहीत. आणि मी आज हेच तुमच्यापर्यंत, आमदार साहेब, खासदार साहेब, मी तुमच्यापर्यंत हे या व्हिडिओद्वारे पोहोचवतोय की तुम्ही बघू शकता आज त्या महिलांना, त्या मुलांना, त्यांच्या पालकांना आणि लहान लहान मुलांना, जे नवजात शिशु आहेत, त्यांना जर या प्रकारचा एखादा डास चावला तर त्यांची जीवितहानी झाली तर त्याला जिम्मेदार कोण? मी तुम्हाला दाखवतो ह्या परीचं गटार कसं वाहतंय बघा. हे तुम्ही बघू शकता, ह्या परीचं हे गटार आहे आणि हे जे तुंबलेलं नाला, हे संडासचं फिल्टर, हे तुम्ही बघू शकता. हे एवढं इथे राहणारी लोक, ही पहिल्या माळ्यापासूनची दुसऱ्या माळ्यापासून ते एकही माणूस या पहिल्या आणि दुसऱ्या माळ्यावरचा विंडो देखील उघडत नाही, कारण की तो वासही सहन होत नाही. तुम्हाला दाखवतो, आज आपल्यावर मी एकटा नाही आलोय, आज मला बोलवलंय, त्यांचे या बिल्डिंगची सगळे माणसं इकडे जमलेली आहेत, कारण की त्यांना वाटतंय की इथे काहीच होत नाहीये, आज त्यांच्यापर्यंत कोणी पोचतही नाहीये. इथे ज्याला त्याला मान सन्मान हवाय, तो मान सन्मान तुम्ही तुमच्याकडेच ठेवावा. या इकडच्या पदाधिकाऱ्यांना मी सांगतोय, आज ह्या इकडचे जीवितहानी झाली तर कोणी त्याचा वाली होणार नाही, तेव्हा सगळेजण हात वर करणार आहेत. आमदार साहेब, खासदार साहेब, जर तुम्ही आपल्या लोकांसाठी काही करू इच्छिता असाल तर तुम्ही खरंच उद्याच्या उद्या इथे व्हिजिट करावी आणि हे तुम्ही बघावं. आज तुम्हाला सांगतो, यांची प्रतिक्रिया तुम्ही पाहिजे तर ऐकून घ्या की ह्यांना काय वाटते. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
मी 15 नंबर आरमध्ये राहते, पहिला माळा. आमच्या इथं घाणीचं साम्राज्य पसरलंय, त्यामुळे आमचं जगणं कठीण झालंय. मुलांना, आम्हाला सगळ्यांना त्रास आहे आणि इथं कोणीही लक्ष देत नाही. फक्त आम्ही एकटे धावून धावून कुठे धावणार? कोणच लक्ष देत नाही. मग त्यासाठी कृपा करून काही करून आमच्या इथं लक्ष द्या आणि ही साफसफाई करून द्या आम्हाला, एवढीच विनंती आहे.
इतर बाकी तुम्हाला काही वाटतं का याच्याबद्दल? काय आहे हे, काय आहे इथे, काय चाललंय याच्याबद्दल तुमची तुमची प्रतिक्रिया काय? कारण की तुम्ही आज इथे पहिल्या माळ्यावर राहता, इथे आज इथे राहता, तुमचे लहान लहान शिशु आहेत, तुमचे वडीलधारी इथे व्यक्ती आहे, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की इथे काय व्हायला हवं, कसं व्हायला हवं? हे असं असायला पाहिजे का? 15 बिल्डिंगची कॉलनी आणि तिथे एका झोपडपट्टीतही एवढी घाण नसते तितकी घाण आज तुमच्या घरासमोर आहे. काय वाटतं ताई तुम्हाला याच्याबद्दल?
नाही, हे सगळं साफ झालं पाहिजे, कारण आमची घरं, आमची मुलं आहेत. मुलांना जर डेंग्यूची मच्छर होऊन चालत, त्याला जिम्मेदार कोण असणार? ते तुम्ही.